हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आज मी मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आले आहे, म्हणून मी आज हा व्हिडिओ करते आहे. बऱ्याच दिवसापासून कमेंट येत होत्या, म्हणजे विवाहात अडथळे येत आहेत, त्याबद्दलच म्हणजे त्यावरच मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहे. तर त्या सेवा केल्या तर 100% ज्यांचं लग्न जमत नाही त्यांचं लग्न जमणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खाली अजून बरेच व्हिडिओ आहे बघण्यासारखे, तुम्हाला जे तुमच्या म्हणजे कामाचे असतील ते. आणि प्लेलिस्टसुद्धा मी बनवलेली आहे खाली, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला जर व्लॉग्स बघायला आवडत असतील किंवा तुम्हाला विष्णू भगवानांची सेवा करायची असेल, लक्ष्मी मातेची, लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची असेल, स्वामी समर्थ महाराजांच्या काही सेवा हव्या असतील तर वेगवेगळ्या प्लेलिस्ट मी तशा बनवलेल्या आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही व्हिडिओ बघू शकता. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की ताई माझ्या भावाचं लग्न जमत नाही किंवा ताई माझ्या बहिणीचं लग्न जमत नाही आहे, माझ्या मुलाचं मुलीचं लग्न जमत नाही, असे बरेच मला कमेंट आलेले आहेत. तर कसं असतं बघा, आपण म्हणजे खूप प्रयत्न करत असतो, म्हणजे स्थळ येतं पण कोणाला मुलगा मुलगी पसंत होत नाही. मुलगा मुलगी चांगले आहे, दिसायला चांगले आहे, त्यानंतर त्यांचे गुण पण मिळत आहेत, वेल सेटल आहेत दोघं, पण तरीसुद्धा काही ना काही अडथळे येतात. म्हणजे लास्ट मोमेंटला काहीतरी होतं आणि लग्न जमत नाही. तर असे काही ना काही अडथळे येत असतात. तर ते अडथळे दूर व्हावे आणि शीघ्र विवाह व्हावा यासाठी मी तुम्हाला आज 3 उपाय सांगणार आहे. तर त्या तिघांपैकी तुम्ही कुठलाही उपाय करू शकता, जो तुम्हाला सोपा वाटेल करण्यासारखा तो तुम्ही करू शकता. पण मी 100% सांगते तुम्हाला, तुम्ही त्यातला एखादा जरी उपाय केला, जर तुम्हाला स्थळं येत नसतील तर स्थळं यायला सुरुवात होईल, किंवा स्थळं येत असतील पण लग्न जमत नसेल तर लग्न जमेल. म्हणजे काहीतरी गोष्टी होणार आहेत. तुमच्या मुलामुलींचे किंवा भावाचं बहिणीचं लग्न अगदी चांगल्या घरात होणार आहे. तर सगळ्यांचे सक्सेस झालेले आहेत. तर मी जशा पद्धतीने सांगेल तसेच उपाय करायचे आहेत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार आहे. व्हिडिओ स्किप केला तर व्यवस्थित माहिती मिळणार नाही, नियम अटी वगैरे सगळं व्यवस्थित मी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि व्यवस्थित ऐका तुम्हाला कसं काय करायचं आहे. म्हणजे व्यवस्थित तुम्ही जर ऐकलं तर व्यवस्थित तुम्ही करू शकणार. आणि अगदी म्हणजे विश्वासाने देवावर विश्वास ठेवून, श्रद्धेने गुरुमाऊलींवर, आपल्या स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवून, आपल्या कुलस्वामिनी मातेवर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर आता मी तुम्हाला उपाय सांगते. तर सगळ्यात आधी मला सांगायचं आहे की जे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तर ते ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी करायचं आहे. आणि त्यांना काही जर त्यांना करायला अडचणी आल्या तर आई वडील सुद्धा करू शकतात, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा की ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनीच हे उपाय करावे. तर पहिला उपाय मंगळवारी करायचा आहे. आता तुम्हाला मी पहिला उपाय सांगते. हा उपाय करायला तुम्हाला 10 नागवेलीची पानं लागणार आहे.
एक लाल कापड लागणार आहे, 2 शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे लागणार आहेत, 2 अगरबत्त्या लागणार आहेत आणि 5 तुम्हाला कच्च्या सुपाऱ्या लागणार आहेत. ज्या कच्च्या सुपाऱ्या येतात त्या 5 लागणार आहेत आणि एक पाट लागणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मंगळवारी एक पाट घ्यायचा, त्यावर लाल रंगाचं कापड ठेवायचं आणि त्यावर तुम्हाला ते जे पानं आहेत नागवेलीची ती ठेवायची आहे. ती कशी ठेवायची तर देठ आपल्याकडे ठेवायचं, देठ आपल्याकडे पाहिजे एवढं लक्षात घ्यायचं आणि एकावर एक म्हणजे जोड पान ठेवायचं आहे. 5 पानं ठेवायची, त्याच्या खाली एक एक पान ठेवायचं, म्हणजे असे 10 पानं घ्यायचे आहेत. प्रत्येक पानावर तुम्हाला एक एक सुपारी ठेवायची आहे, कच्ची सुपारी. अशा 5 सुपाऱ्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि 2 दिवे लावायचे आणि 2 अगरबत्त्या लावायच्या आहेत आणि त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा. अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला त्या 5 सुपाऱ्यांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. तुमच्या कुलदेवीला तुम्हाला सांगायचं आहे की माझं लग्न जमत नाही, मला असे असे अडथळे येत आहेत, तर देवी आई तुझ्या कृपेने लवकरात लवकर माझा विवाह होऊ दे, माझ्या विवाहातल्या अडचणी दूर होऊ दे, असं तुम्हाला इच्छित वर मला मिळू दे, असं तुम्हाला तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे. तुमचं नाव सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं. मग नाव गोत्र सांगितल्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे की मी आजपासून तुझी सेवा करणार आहे, तर माझा लवकरात लवकर चांगल्या घरात विवाह होऊ दे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून आणि बसताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, आसन घ्यायचं. प्रत्येकाला म्हणजे बऱ्याच जणांना आसनाची सवय नसते, विदाऊट आसन बसतात, तर आसन घेतल्याशिवाय बसायचं नाही. आसन घ्यायचं आणि बसल्यानंतर तुम्हाला ओम दुर्गाय नमः या मंत्राचा अर्धा तास तुम्हाला जप करायचा आहे. कंटिन्यू जप करा, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. हा झाला पहिला उपाय. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी ती जी तुम्ही पूजा मांडली ती तशीच राहू द्यायची दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी ते पानं तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आहेत. ज्या काही तुम्ही 5 सुपाऱ्या घेतलेल्या आहेत त्या सुपाऱ्या तुम्हाला एका डब्यात ठेवायच्या आहेत आणि पुन्हा तुम्हाला पुढच्या मंगळवारी वापरायचे आहेत. आता हा उपाय तुम्हाला किती मंगळवार करायचा आहे, जोपर्यंत तुमचं लग्न जमत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, जोपर्यंत तुमचं लग्न जमत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रत्येक मंगळवारी हा उपाय करायचा आहे. बाकी तुम्हाला काही करायचं नाही. अगदी म्हणजे साधा सोपा उपाय, पण तुम्ही मनापासून करून बघा. तुम्ही 4 मंगळवार जरी केला ना महिन्याभरात, तर महिन्याभरात तुम्हाला स्थळं यायला सुरुवात होईल. तुमचे जे अडथळे आहेत विवाहातले ते दूर होणार आहेत. आता दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे. हा ग्रंथ रोज वाचायचा. ज्या दिवशी मुलीचे जर पिरियड्स आले तर त्या दिवशी तिने काय करायचं, त्या दिवशी त्याचं पठण करायचं नाही. म्हणजे रुक्मिणी स्वयं हा दुसरा उपाय आहे. आता दुसरा उपाय काय आहे तर रुक्मिणी स्वयंवर याचं तुम्हाला रोज पठण करायचं आहे. आता मुलीच्या बाबतीत, मुलीचे जर पिरियड्स आले तर तिने काय करायचं? ज्या दिवशी पिरियड्स आले त्या दिवशी याचं पठण करायचं नाही, पुन्हा दुसऱ्या दिवशी करायचं. जोपर्यंत तुमचा विवाह जमत नाही तोपर्यंत तुम्हाला याचं पठण करायचं आहे. आणि सेम करायचं, देवाजवळ बसायचं, कुलस्वामिनी मातेचं स्मरण करायचं, स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं, धूपदीप लावायचा की असं असं माझ्या विवाहात अडथळे येत आहेत, यासाठी मी सेवा करत आहे, आणि नंतर सेवेला सुरुवात करायची. आता हा झाला दुसरा उपाय आणि एकदम म्हणजे प्रभावशाली उपाय आहे. आता रुक्मिणी स्वयंवर जे केंद्रात जात असेल ना त्यांना माहिती असेल, गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. हा ग्रंथ खूप प्रभावशाली आहे. ज्यांचं म्हणजे लग्न किती काही किती अडचण येत, लग्न जमतं म्हणजे जमतं, कुठल्याही म्हणजे काही अडथळे येत विवाहामध्ये, म्हणजे चांगल्या घरात विवाह होतो. ज्यांचं म्हणजे साखरपुडा तुटलेला आहे, काही जणांची बघा बोलणी झालेली असते, नंतर बोलणी कॅन्सल होते. म्हणजे बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की म्हणजे पहिलं लग्न टिकत नाही, तर दुसरं सुद्धा त्यांचं व्यवस्थित झालेलं आहे. दुसरं लग्न व्हायला बघा तुम्ही किती प्रॉब्लेम येत असतात, तर तुमचे सगळे प्रॉब्लेम दूर होणार आहेत. तर हे उपाय तुम्ही नक्की करा. आता झाला दुसरा उपाय. आता तिसरा उपाय. हा उपाय तुम्हाला कुठल्याही बुधवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी याची सुरुवात करायची आहे. एकतर बुधवारी करा किंवा शुक्रवारी करा. त्या दिवसापासून रोज हळद टाकून आंघोळ करायची. पाण्यात रोज चिमूटभर हळद टाकायची आणि आंघोळ करायची. आणि बुधवारपासून किंवा शुक्रवारपासून व्यंकटेश स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. लक्षात घ्या, 11 माळी जप म्हणजे एक माळ झाली म्हणजे 108 वेळा, दुसरी माळ झाली 108 वेळा, असं तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे स्वामी समर्थ महाराजांचा. एक वेळा व्यंकट स्तोत्राचं पठण करायचं आणि 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. आणि तुम्हाला विष्णू भगवानांना आणि स्वामी समर्थ महाराजांना आधी सांगायचं आहे तुम्हाला की म्हणजे मी सेवा आजपासून सुरुवात करत आहे, मी यासाठी माझ्या लग्नासाठी करत आहे, तर माझा लवकरात लवकर विवाह होऊ द्या, असं तुम्हाला त्यांना सांगायचं आहे आणि त्यानंतर याची सुरुवात करायची आहे. आता हा सुद्धा उपाय तुम्हाला जोपर्यंत तुमचं लग्न जमत नाही, तुम्हाला वाटत नाही, तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मी तुम्हाला 3 उपाय सांगितलेले आहेत आणि अतिशय प्रभावशाली आहेत. केंद्रात सगळ्यांना याचा रिझल्ट आलेला आहे. ज्यांचे म्हणजे मी तुम्हाला खरंच सांगते, ज्यांचे लग्न तुटलेले आहेत किंवा ज्यांचा डिवोर्स झालेला आहे, दुसरं लग्न म्हणजे दुसरं लग्न होणं खूप कठीण असतं, दुसरं लग्नसुद्धा त्यांचं झालेलं आहे, चांगल्या घरात त्यांना चांगला वर मिळालेला आहे, चांगली वधू मिळालेली आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की म्हणजे तुम्ही सुद्धा हे उपाय करा. तुम्ही म्हणता ना आम्ही ताई खूप देवदेव केलं, खूप सगळं केलं, तर आता मी तुम्हाला हे सांगते, एवढे उपाय तुम्ही करा.
तिघांपैकी तुम्हाला जो उपाय योग्य वाटेल तो तुम्ही करा. आणि रुक्मिणी स्वयंवर हा जो ग्रंथ आहे तुम्हाला दिंडोरीला किंवा मग स्वामी समर्थांच्या कुठल्या तरी मठात किंवा केंद्रात मिळून जाईल. आता तुम्ही या तिघा उपायांपैकी जो तुम्हाला शक्य होईल तो तुम्हाला करायचा आहे. आणि आधेमध्ये जर मुलींचे पिरियड्स आले तर त्यांनी त्या दिवशी स्किप करायचा, 4 दिवस त्याचं पठण करायचं नाही आणि नंतर तुम्हाला याचं पठण करायचं आहे. मध्ये सुतक आलं, विटाळ आला तर मध्ये गॅप टाकायचा आणि त्यानंतर कंटिन्यू करायचं. तुम्ही हे उपाय करत आहात आणि कुठे बाहेर जावं लागलं तर तुम्ही हे उपाय कुठेही करू शकता, तुम्हाला जिथे करायचं तिथे तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे बाहेरगावी तुम्ही गेले कुठे तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे उपाय करता येणार आहेत. पण तुम्ही करून बघा. आता तुम्ही एवढं केलेलं आहे ना तर हे तुम्ही करून बघा. तर खूप म्हणजे मला रिक्वेस्ट आली होती तर म्हणून मी तुम्हाला सेवा 3 सेवा सांगितल्या मी तुम्हाला. यातल्या ज्या तुम्हाला योग्य वाटेल, तुम्हाला म्हणजे करण्यासारख्या असतील त्या तुम्ही करू शकता. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खरंच मी तुम्हाला सांगते, जर कोणाला याची गरज असेल ना, म्हणजे लग्न जमत नसेल तर हा व्हिडिओ कोणाला तरी नक्की शेअर करा. किंवा तुम्हाला ओरली सांगायचं असेल तर ओरली सांगा, पण व्यवस्थित मी जसं सांगितलं तशा पद्धतीने सांगा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा किंवा तुम्हाला काय वाटतं, काही तुमचे प्रश्न असतील माझ्याबद्दल, तुम्हाला काय वाटतं, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, यूजफुल वाटतात का, तुम्ही माझ्या सेवा करतात का, मी ज्या सेवा सांगते त्या, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.